करा मी काय अडचण नाही.
काय
पण मी सांगत आहे, आश्वासन देत आहे.
सांगता तुम्ही नुसतं सांगितलं आणि चालले मग.
अहो
आज लेखी
हा,
मला सांगा,
लेखी पण आश्वासन देत ना आम्ही.
सकाळपासून सकाळपासून ते लोकांना तुम्ही त्रास देऊन राहिले.
आधी त्या सातबाऱ्यावर नाव होतं.
कशाला त्रास देतो आम्ही?
काय
सकाळपासून आम्ही आमचं ऑफिस सोडून इथं थांबलोय दिवसभर झालं.
थांबून काय करताय?
सांगत आहे, कन्व्हिन्स करत आहे त्यांना.
गाडीमध्ये बसून आहे नुसते.
नाही नाही, कसं कन्व्हिन्स?
मग ते बिचारे खाल्ले नाही काही, पेले नाही काही, बिचारे असे बसून आहे ते, तरी त्याची काही ना काय.
आम्ही तीन वेळा आलोय, तीन वेळा आलोय. तुम्ही आता आले, ते आता आले ना. आम्ही यांना यांना विचारा, कलेक्टर सर स्वतः आले भेटले
हालत बघा, त्या बाईची हालत बघा, मुलांची हालत बघा,
मग
आम्हालाही मान्य आहे.
काय पोझिशन आहे काय नाही हालत.
कलेक्टर सर स्वतः येऊन गेले. आम्ही काय कन्व्हिन्स हे करत आहे.
तर येऊन जाऊन का करताय?
अहो पण आम्हाला त्यांनी हे रिझल्टच देतोय, लेखी दिला ना.
रिझल्ट द्या ना, रिझल्ट ठेवा मग.
त्यांची मागणी हेच आहे की माझी जमीन मला परत द्या.
का झालं? तुम्ही कोर्टाचा आदेश तुम्ही दोन तीन वर्षापासून कोर्टाचा आदेश आल्यावरही तुम्ही काम नाही करत.
हा, तीन वर्ष झालं
तुम्ही खरंच तीन चार दिवसामध्ये काम करून देणार आहे का?
कुणाचा काय विषय? मावशी मावशी तुम्हाला मी सांगत आहे की आम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट आम्ही तुम्हाला देत आहोत, लेखी सुद्धा
काय
नाही. उद्या फेरफार घेणार आहेत का तुम्ही?
आश्वासन दिलेलं आहे. हे बघा, आता बघा, समजा त्यांनी तुम्हाला एक कायदेशीर गोष्ट सांगतो.
हा
समजा इन केस मी सुनावणी न घेता, ऐकून तर घ्या, सुनावणी न घेता हे जर पारित केलं, कारण तहसीलदाराने ऑलरेडी प्रकरण चालवलेलं आहे, त्याचा मला अपील अपील मी चालवून घेत आहे.
तो तहसीलदार आज समोर असताना एवढा मारला असता आम्ही त्याला की नाही काय?
ऐकून घ्या ना तुम्ही, ऐकून तर घेता का तुम्ही?
कारण कसं कसं आहे साहेब, तुम्हालाही माहित आहे,
आता बाकीचं बोलल्यानंतर काही उत्तरच निघणार नाही. तुम्ही ऐकून घेता का? तुम्ही ऐकून घेणार का? ऐकून घेता का आमची बाजू?
आम्ही ऐकलाय, सगळ्या गोष्टी माहिती आहे.
मग कधी ऐकलं?
या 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 व्यक्ती या यांचाच विचार करा.
अहो तुम्ही ऐकूनच घेत नाही, तुम्ही स्वतःच बोलत आहे. तुम्ही ऐकून तर घ्या. मी काय म्हणत आहे की आता समजा डायरेक्ट मी आदेश केला तर काय होईल, समोरची पार्टी लगेच कोर्टात जाईल.
मग
हायकोर्टामध्ये ऑलरेडी याचं प्रकरण सुरू आहे, बरोबर? मग कोर्ट पहिलं विचारेल की तुम्ही सुनावणी न घेता कसं काय आदेश पारित केला. त्यासाठी मला एक सुनावणी घेणं आवश्यक आहे. मी काय म्हणत आहे, एका सु उद्याच्या दिवशी जर तो माणूस हजर राहिला तर मी उद्याच मी हे करणार आहे, नाही राहिला तर आणखीन एक संधी देईल, नाही झाला तर त्यांना डिसमिस करेल.
तुम्ही फक्त उडवा उडवीचे उत्तर देऊ शकता का?
बरं, मला काय म्हणायचं आहे, चार चार महिन्या आधी नाही का
पण मला दोन संधी.
तुम्ही उडवा उडवीचे उत्तर देऊ शकता आणि आहे का नाही?
जमीन अनिल धानोरकरच्या नावाची होती, आता डायरेक्ट सुरेश धानोरकरच्या नावाची कसं काय दाखवली?
प्रकरण हे चार दिवस गेले का हे प्रकरण पुन्हा वाढलं समजा.
सुरेश धानोरकर,
बघा ना तुम्ही, सात बारा आज आज सुरेश धानोरकरच्या नावावर आहे.
अनिल धानोरकर, अनिल धानोरकर बघा.
हा, अनिल धानोरकरच्या नावावर जमीन होती, आज चार दिवसा आधी आधीपासून आणि सुरेश धानोरकरच्या नावावर जमीन आहे.
हा हा कुठला सर्वे कुठला सर्वे नंबरचा, कोणता सर्वे नंबर?
त्याच सर्वे नंबर, यांचा सर्वे नंबर
पंच्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव, पंच्याण्णव. ठीक,
ऑटोमॅटिक कसं काय ना जमीन ऑटोमॅटिक नावावर कसं काय होती
एक काय याच्यामध्ये
पंच्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या
कुणी नसताना, आणि मेलेल्या
ज्या व्यक्तीचा सा
बाबतीत
माणसाच्या नावावर कसं काय जमीन होती?
इकडे बघा, कोणत्याही व्यक्तीचा सातबारा दुसऱ्याच्या नावावर झाल्यावर जो दुसरा व्यक्ती आहे
सुरेश धानोरकर म्हणजे धानोरकर मॅडमचे
ठीक आहे. मी काय सांगत आहे सर, हायकोर्टाचा जो एक ऑर्डर झालेला आहे तर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीच्या बाबतीत मी शंभर टक्के यांना ऑर्डर करून देणार आहे.
थर्ड पार्टीचा दुसरं नाव राहते. काय तुमच्या याच्यामध्ये किती घोळ चालू आहे हे तुम्हाला तरी माहित आहे का?
आता बघा, आता मी झालोय काल जॉईन, हा झाला आज जॉईन. आता आम्हाला काय उत्तर देणार आम्ही काय उत्तर देणार आहे तुम्ही सांगा.
अरे आज जॉईन झाले हो तुम्ही, तुम्ही झाले आज काय?
तुम्ही पण आमच्या बाजू
तर तुमच्याकडे एवढे दिवस तुमच्याकडे होतं ना प्रकरण.
कुठं? मी आता शुक्रवारी जॉईन झालोय, मी नागपूरवरून आलोय. सांगा त्यांना तुम्हाला काय विषय
काय तुम्ही कमाल आहे तुमचं प्रशासन म्हणजे काय काय
सगळे सगळे जॉईनिंग बद
नाही. आता त्यांना सस्पेंड केल्यानंतर लगेच
काय बोलावं तुम्हाला आता का?
पंधरा दिवसामध्ये सगळे जॉईनिंग बदलून टाकले त्यांनी.
बदलून टाकले नाही, कारवाई झाल्या अधिकाऱ्यावर, अधि अधिकाऱ्यावर कारवाई झाल्या ना, दोघं सस्पेंड झाले.
तुम्ही चार चार पाच दिवसामध्ये तुम्ही चार नाव बदलावू शकते सातबाऱ्यावरून काय?
तिथं काय सस्पेंड करून काय फायदा? इकडे माणूस मेला, सस्पेंड करून काय मतलब राहिला?
ते शासनाला होईल, ते कर कारवाई करेल, त्याला काय अडचण नाही.
हा? माणूस मेल्यावर सस्पेंड करून घरी बसतो, नंतर उठवता काय त्याला?
नाही, त्याच्या आधीच सस्पेन्शनचा प्रस्ताव गेलेला आहे, आधीच गेलेला आहे.
आधी काय आत्ता केलं
नाही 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 सव्वीस तारखेला गेला ऑर्डर.
काय?
ऑर्डर शुक्रवारी आली, सस्पेन्शनची ऑर्डर शुक्रवारी शासनाकडे शुक्रवारी आली.
कमाल आहे. तर वाऱ्यावर सोडताय तुम्ही सगळे सा- साधारण लोकांना, शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडून राहिले.
कलेक्टर सरांनी स्वतः कलेक्टर सरांनी स्वतः फॉलोअप घेऊन केलेला आहे. कलेक्टर सरांनी स्वतः फॉलोअप घेऊन ते केलेलं आहे.
नाही, हे तीन वर्षापासून जर त्यांनी काढलं असतं तर जीव गेला असता का त्यांचा?
आता ठीक आहे, जुनं जुनं जे झालेलं आहे त्या संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई पण झालेली आहे.
मग
आणि बाकी आता त्यांना डिसमिस करणं हे करणं शासनाकडे जातं.
तुम्हाला कोणालाच त्याचं काही दुःख राहत नाही आणि काही दुःख झालं नाही तुम्हाला.
आमच्याकडे जे आमच्या हातात जे आहे ते आम्ही करत आहोत.
काय
तुम्ही म्हणते त्याच्यावर ऑलरेडी कोर्टाचा ऑर्डर आहे, अपील मध्ये आहे, स्टे ऑर्डर आहे, असे तुम्ही अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव चे सांगत आहे.
कोणाचं? हा हा हो हो
मग तुम्ही सांगा अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव जेव्हा अपील मध्ये आहे, स्टे ऑर्डर आहे, मग त्याचा सातबारा बनते कसा सर?
नाही, ते बघा, मी तुम्हाला आजही सांगतो, मी मी तुम्हाला आजही सांगतो, अठ्ठ्याण्णव आणि पंच्याण्णवचा बनणार नाही, त्याला हायकोर्टाचा स्टे आहे.
हो,
सत्याऐंशी आणि अठ्ठ्याऐंशीच्या बाबतीत सत्ते
मग नाव कसं बदललं त्याचं?
मग त्याचं नाव कसं बदललं
शहाऐंशी
अनिल धानोरकरचं सुरेश धानोरकर झालं
सर?
शहाऐंशी शहाऐंशी आणि सत्याऐंशी जे आहे
कसं?
हो
ते हायकोर्टाचं क्लिअर कट ऑर्डर आहे, ते तुमच्या बाजूने सातबारा होऊन जाईल.
तुमच्याकडे
हो, तेच मान्य आहे, पण तुम्ही का म्हणताय का हा अठ्ठ्याण्णव पंच्याण्णवचा सातबारा बनणार नाही,
येस,
तुमच्याकडे
ते नाही होणार, नाही नाही.
हे कोर्टाची केस आहे.
येस,
मग इथं आजवरी
केस
हायकोर्टाच्या वर मी नाही,
अनिल धानोरकरच्या नावानं
कोणाच्या नावानं आहे तुमच्याकडे?
हायकोर्टाच्या वर मी नाही, मी हायकोर्टाच्या वर.
सातबारा होता
केस
नाही नाही,
आजवरी.
केस कुणाच्या नावाने?
हा, मग आज आज
केस कोणाच्या नावानं आहे?
केस कोणाच्या नाही, हायको
पाहतो तर आम्ही सुरेश धानोरकरच्या नावानं सातबारा आहे.
अनिल धानोरकर आहे का सुनील धानोरकर आहे?
म्हणजे या चार दिवसामध्ये त्याला स्टे
हायकोर्टच्या हायकोर्टच्या ऑर्डर
दाखवा थोडा आम्हाला.
ऑर्डरची गरज नाही, नाही अपीलची गरज आहे. फक्त मला गरीब बाईला स्टे ऑर्डरची ना
हायकोर्टच्या ऑर्डर दाखवतो तुम्हाला,
हो
अपीलची गरज आहे.
हायकोर्टाच्या वर आम्ही नाही.
मला ते नाव दाखवा फक्त बाजूने.
हा दाखवतो ना,
तुम्हाला कोर्टाचा आदेश आला तेव्हा काहीच नाही वाटत आणि आता म्हणता हायकोर्टाचं हे करून राहिले आता तुम्ही.
हायकोर्टाचा स्टे आहे त्याच्यात, स्टे आहे त्याच्यात, त्यात काय करणार?
हो सर, त्याच्यात स्टे आहे हे मी मान्य करत आहे, पण
काय
या
तुम्ही
हायकोर्टात केस कधी गेली हे बी
बाईसाठी स्टे
जेव्हा मग माझ्या
पाहा लागेल ना.
आहे का?
साठी जेव्हा त्याच्यासाठी लागू आहे तर माझ्यासाठी का नाही लागू?
हे बघा, हायकोर्टामध्ये जे स्टे झालेला आहे त्याच्या बाबतीत आम्ही काही करू शकत नाही.
केव्हा गेली हायकोर्टात केस?
सर, पण यांच्यासाठीच का,
दोन हजार बावीस पासून
हा,
हा,
त्यांच्यासाठी नाही का?
बावीस पासून
त्यांच्यासाठी पाहिजे ना सर,
त्यांच्यासाठी पाहिजे.
बावीस मध्ये
त्यांच्यासाठी पाहिजे ना. माझ्या बाजूला
आता नाही,
रिझल्ट तेवीस ला लागला आणि केस बावीस ला गेली.
सरकारी निर्णय नाही ना.
जुनीच आहे केस, जुनीच आहे,
म्हणजे गरीब बाई
काय
खूप जुनी जुनी आहे.
राहिली म्हणून तिच्यासाठीच फक्त हायकोर्टाचा नियम आहे का? चार दिवसाचे
मी जेव्हा
सगळ्यांसाठी नाही.
सर्वांसाठीच आहे तर मग अनिल धानोरकर करून सुरेश धानोरकरच्या नावावर कसं हे झालं?
ते सुधीर मुनगंटीवारकडे गेली दसऱ्याच्या दिवशी तेव्हा हे हे सातबारा बदलला.
मी आता तुम्हाला ग्वाही देतोय, लेखी पण देतो आहे. सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीचं जे आहे तर ते शंभर टक्के करतात.
अरे लेखी काय, तुम्ही कोर्टाचाच आदेश मानत नाही तर साला तुमच्या पत्राला काय व्हॅल्यू राहिला हो?
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी आता तुम्ही आता पुढचं बोलल्यानंतर मी काय बोलणार तुम्हाला?
काय
तुमचं काय बोलणार आहे ते? बरोबर बोला ना, काय बोल वेगळं थोडी बोलायचं.
हे बघ, हे बघ, अनिल नारायणराव धानोरकर वर्सेस याच्या बाबतीमध्ये एक मिनिट दाखवतो, माझा ऐकून तर घ्या.
बघू द्या ना एक मिनिट.
याच्यामध्ये स्पष्ट आहे, in meanwhile there shall be an interim relief in terms of prayer clause two. Prayer clause two आहे की त्यांना,
किती तारखेचा काय आहे,
म्हणजे अनिल धानोरकरच्या नावानंच केस आहे बघा.
हा येस,
आणि आता बाळू
किती आहे सर्वे नंबर पहा बरं त्याच्यावर.
इथं दिसत
हो, परत पडाली ती पोरगी.
त्याच्या अपील कॉपीमध्ये असणार आहे ते.
हो हो हो, तिथे दाखवते बघ सर्वे नंबर कुठं आहे.
ते म्हणत आहे एक दिवस तो मी त्या
पंचेचाळीस पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव.
याच्यावरती स्टे आहे. त्यामुळं कॉपी काय झेरॉक्स देतो तुम्हाला काय हे दोन तो कुठेही उपलब्ध आहे. आम्ही काय तयार केला?
मी चंद्रपूरला आलो आहे, करतो बा थोडा फोन.
न्यायालयाची ऑर्डर आहे, न्यायालयाची ऑर्डर आहे, न्यायालयाची ऑर्डर आहे, त्याची काय चिंता नाही.
चंद्रपूरला आलो आहे, करतो फोन.
शहाऐंशी सत्याऐंशी मी क्लिअर आहे.
याच्यावर अनिल धानोरकर आहे. मग आजच्या सातबाऱ्यावर सुरेश धानोरकर कसा आला आहे?
तपासण्याचा रेकॉर्ड काय
आता जे आता ऑनलाईन सातबारा चेक करा तुम्ही फक्त.
हा हो हो सर, आता जे सातबारा चेक केला ना, ह्या चार दिवसाचा तर अन- सुरेश धानोरकरचा आहे.
सर, ऑनलाईन सातबारा चेक करा ना तुम्ही.
मी काढला आता ऑनलाईन सातबारा, मी दाखवतो तुम्हाला.
आहे का? आता मागवणारे
मेलेल्या माणसाच्या नावावर कसं काय जमीन जाते?
मग त्याचे सातबारे बनते सर. मेलेल्या माणसाचे सातबारे बनते, पण माझ्या जिवंत माणसाचा सातबारा नाही बनू शकत होता.
हे बघा.